नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्याचं Eknath B Kuber VLOGS या चॅनलवर. आणि आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू आता काय काय प्रोसेस करायचं आहे ते. बैल आणले आम्ही तर बघू शकताय, बैल आणले आम्ही 5, कमी जास्त आणि 5 बैल आणले. आणि आता थोड्याच टायमात 7 लाखाचे, अरे बा, थोड्या टायमात आता त्यांची पूजा करणं आहे. तर इकडं बघू शकता स्वयंपाक चालू आहे. काय काय केलं रे?
चाललंय करणं.
इकडं पुरण, हे काय भजे का? याच्यात भात आहे का?
हो.
याच्यात भात. आणि आता हे बैलाच्या
शिंगात घालायला कानोले,
शिंगात घालायला कानोले तयार करणं लागत असते. आता हे कानोले तयार करणं चालू आहे बघा तुम्ही.
तळूनच काढा काय कोणत्या याला
काढा मग आता येत आहे ना तेल ते. ते तळून ते भाजून काढायचे आणि मग नंतर
भाजच नाही, पण तळूनच काढते नंतर. आता
तळून काढते
भज्यामध्ये भज्यामध्ये
आणि बाकीचं प्रोसेस थोड्याच वेळात बघू. आणि आता इकडं तयार आहे. हे काय म्हणते याला? या स्वर का?
आमटी म्हणते त्याला.
आमटी. आमटी. आणि हे कढी काय केली मग? कढी पुरणपोळ्या संग कढी खायची का? वा वा, ते आंबटन गोडन अर्धी सर्दी खोकली झाली म्हणजे. आता पोळ्या चालू आहे तयार करणं.
सगळं खात.
हां मग आता
हो. मग आता काय चालले आता पुरणपोळी.
सर्दी खोकल्याला काय होत नाही त्यानं,
होईन काय व्हायचं ते खाऊन घ्यायचं, त्याला काय होतं,
खाऊन घ्या म्हणा. बरं बरं, चालू आहे पोळ्या बनणं.
जेवायचं ते पाहून घ्या ताई नंतर.
बरं.
निवदाची तयारी करायची बैलाला. सगळ्या थोडं थोडं कुरडाई पापड.
अजून थोडं थोडं टाकायचं.
जब से माँ बनी हूँ ना, एक भी गलती not allowed.
हा. दूध.
छुपा मच्छर, डेंगू मलेरिया का डर। फिर पता चला कि मोर्टीन का एमएफटी फॉर्मूला करे 10 बीमारी फैलाने वाले मच्छरों का सच्ची मम्मी प्रॉब्लम।
हे तुळशीचं आहे. ताट बैलाची.
मोर्टीन, अब रहो बेफिक्र।
आणि थोडा थोडा भात. आपण जे खाणार आहे ते ते आता थोडं थोडं.
मोठे मोबाईल लावून
ते बंद करत असतं, बंद असतं.
मैं हूँ ना गोदरेज एमैटिक ऑटोमेटिक एयर फ्रेशनर।
थोडं थोडं टाकायचं.
रिलैक्स, मैं हर 10 मिनट में स्प्रे करती हूँ।
झालं आता. आता काय,
इससे क्या होगा?
हे बी थोडं थोडं
कुछ नहीं होगा। कुछ नहीं होगा कहते हो, फिर रोज डेटॉल क्यों करते हो? इसलिए कि बीमारी फैलाने वाले जर्म्स हमसे दूर रहे, तभी तो उससे
टाकलं.
आ सत भाऊ.
हमें कुछ नहीं होगा। जिन घरों में डेटॉल रोजाना
कोण आहे रे?
पाहुणा.
इस्तेमाल होता है, वहाँ लोग कम बीमार पड़ते हैं।
पाहुणे आहे का? पाहुण्याला काय खाणार?
की सुरक्षा रोज डेटॉल जरा सा।
आता कढी.
Hi guys, Sophie antibacterial 30% ज्यादा गहरा असर। लीकेज और स्मेल बाय बाय। सोफी एंटीबैक्टीरिया को बोलो हाय। कुछ चाहिए?
हे झाली कढी आता. आता काय राहिलं?
मम्मी ने कहा था सेब नहीं चाहिए।
सगळं टाकलं का?
हा.
त्याच्यावर झाकण ठेवा.
क्यों?
एक खूबसूरत चीज
कानून घालायची राहिली पाहिजे का?
नेचर की वही अच्छाई से भरपूर गोदरेज नंबर 1 अब नए पैक में।
चला तर मग आता इथं हळद कुकू काही लावायची असेल रे.
अरे अक्षय है इतना बढ़िया लड़का पर कुंवारा, कुंडली में तो कोई दोष नहीं दिखता।
हा मग.
ताट भरला ताट तुम्ही?
खुशबू वाले डिटर्जेंट से खिंचते हैं।
ताटच नाही का?
ताट भरलं का?
कसं?
अब ये ट्राई नहीं किया।
आहे. तिकडं उभं राहायचं आणि मला सांगायला इकडे काय आहे.
घर का किराया देना था, कुछ पैसे।
चल पटकन.
थांबा ना सर.
चल भाई, मग ये दोघ थांबा थांबा, मग ये दोघ हे करायला लावलं मला.
बस एवढा एकच घाला त्याला.
भजी नाही रे टाकायची.
हो ना.
कुठं आहे मग?
हे काय इथं?
हम्म. दिवा लावून यार.
हे टाका भजी त्याच्यावर आधी. परत बघला त्यात काढून घेते.
हा, काय ते?
ऐकू बी कमी येतं बाई.
जरा जोरात बोलायला जरा.
हा अरे आता भजी आता काय घोळ चालू हिचा काही समजा मला. इथं बसून दिलं मला मांडून निवत नाही केलं असतं काय.
ही परत घ्या इकडे पाय.
दिवा लावायचा आहे आता येऊ. हा तेल टाकणार असं. पैसे लाव. हे घट्टाचा हे तिथं तिथंच उरकून घे ना आधी.
मारा 5 मिनिटं. मला एक तेलाचा वास एवढा इथं मळमळ होऊ राहिली म्हणून.
बंद कर ना मग ते. पहिलंच हे करा सांगा संदर्भ उशिरा. देवा हो देवा गणपती देवा.
देवा कुंकू हळद लावून सनी देवायला मांडून द्या निवद.
काय करायचं?
कुंकू हळद लावा त्या बैलाला, कानात कानुले घाला. थोडं थोडं पाणी शिंपडा त्याच्या अंगावर हाताना.
एक
काय होतं?
पाय टाकले का? पायावर कसं टाकणार इथून धुता येत नाही मला तशी.
बरं.
राहू दे की आता
लावा कुंकू. ए.
लावून घेतो. भारी मग बैल आपले भारीच ते भाऊ. घ्या आता. का घे बरं.
कानुले घाला त्याच्या कानामध्ये एक. कुठले?
इकडं
ये इकडे.
कानोले.
इतके मोठे केले ते एक.
हो ना यार, ते बस नाही रे.
बस राहील ते.
बसा ना.
हो ना, बरोबर.
हा, तसेच मशीन लागत मग ते आता. चौथीला खायला काय माहिती मग. ते भाजलेलं नका लावू, ते नका लावू, भाजी येते.
हे बघा आता बैल दिसत नाही ते.
<laughs> बैलाचे शिंग छोटे.
मी अलीकडचं थोडा अलीकडे वाढा ना.
ते पडला नाही का?
पडू दे.
बघा आमचे बैल सजले आता.
हे दोन कोणाला केले?
ते दोन भाजले होते मी पप्पा ते <laughs>
हे घरच्या बैलाला असं. हा?
भाजले नाही.
आता
तर दाखवा.
हे दोन खाऊ का मी?
आम्हाला काही ना हळद कुकू काही नाही.
हे खाऊ का मी?
माझ्या हाताला लावून घेऊ का?
खाऊ का मी हे?
लावते ना मोहन काढू हा.
खाऊ का मी?
खाय ना, खाय वर तू.
चलो आता थांब ना, हे आता होत नाही एकदा.
दर्शन घ्या द्यायला. घ्या बाई, काय काय करा ते करा. ठेवा ते निवद आधी देवाला.
हे प्रसाद झाला देवाचा आता पहिला याचा.
देवाला ठेवा.
इथं ठेवू.
समोर. हां, ते गटाचा ठेवा तिथं. तिथं अलीकडून ठेवा, तो अलीकडून दिवा तिथं राहू दे तिथंच. ते दिवा पुढं ठेवा त्या याच्या बैलाच्या पुढं बी आणि घटाच्या पुढं बी ठेवा पुढून तिथं. हं, तिथं.
बर.
हां.
झाले. अगरबत्ती.
अगरबत्त्या लावा, नारळ फोडा. काय काय राहिलं ते त्याच्यावर? काय केलं?
हा?
पाहुण्याच काय केलं का पत्र? काय काढू राहिला रे? <laughs>
चक्री.
चक्री गेली, खेळाची चक्री त्याची.
अगरबत्ती लावून घेतो आता.
होतं दमा दमान काम चालतं तुमचं.
हा.
नाही तर काय आहे, एवढं दमान करत असते का? पटापटा आवरतच नाही.
भेटलं पाहिजे मला एवढं पाटापाटा.
आपल्या आणि कवर घ्या.
आता
ते नारळ ते नारळ कुठं फोडायचं?
तिथंच लावा सगळ्या. नारळ तिथंच पडत बाहेर. तिथं कुठं घालता? त्या स्टँड मध्येच लावा ना सगळ्या. सगळ्या देवाला माहिती आम्हालाच लावल्या म्हणून.
करा जर मग पुढे यायचं तर शिका. बसल्या बसल्या चालू होती काही तुळशीला येऊन ठेवते जरा.
ठेवा.
जय सर्व देवांना, सर्व तारा, सर्व ग्रह सुखी ठेवा पांडुरंगा, सर्व संतांना, सर्व ऋषी नमस्कार.
बर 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 झालं. फोडा. ते सगळं राडा नका करू.
अरे, असंच फुटलं. बस ना आता. हे. काय करू? हां, पाय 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 पाय.
पाणी चालू त्याच्यातलं.
सगळ्याच्या आधीच खाऊन घेतो लाडू
आ इतका मी पाणी प्यायला असतं, किती आशीर्वाद द्यायला असतो तुम्हाला.
अरे.
मग.
फळ ठेवी पारसात बिरसात ठेवी. उभाच फुटलं तिथं.
कसं पडलं पाहिजे?
आटापाट आटापाट पटकन.
गरमा.
ठेव देवाला सगळ्या.
देवाला प्रसाद ठेव.
याच्यातच ठेवू का?
हा, ठेव इकडं इकडं. बस.
जय देव जय देव जय देव.
उचलते दगड आणि ते खापर उचकन पायावर.
पाय पडू द्या मला.
हा, घे पडून. हा, नीट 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 जरा.
करायचं म्हणलं. सारखं नरडं तडतड, अंगाला खाजू काय येते, नरडं तडतड काय असं. कोणाला एखादं देवा उघडलं का नाही. आई.
चला मग मित्रांनो, आता जेवण करून घेऊया एकदा.
मला माहिती हा, नाही तिकडे मला
ला.
हा,
काही घेणं देणं नाही.
काय?
चला, बसलोय आता आम्ही जेवायला. वाढणं चालू आहे. आमची दिदी आली आत्ताच ट्युशन. अरे, ताटात पडन ते जाईन दातात दातात जाईन बोलून.
ए, बस झालं. ते खापरा बंद कर.
चला मग या वाढून पुढून भजे बोंड काय काय तर या मग जेवायला मित्रांनो. आम्ही पण जेवण करून घेतो आता, बराच टाइम झालेला आहे तरी आता 8 वाजलेत. चला मित्रांनो, आता झालं जेवण बिवण. पहा आमचा राडा, 4 लोक जेवायला आणि स्वयंपाक किती 50 जणांचा केला असं यांनी. अर्धा फेकून द्यायचं आणि अर्धा खायचा आणि हा.